Hello friends, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायचं आहे फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये कटोरी ब्लाऊजची शिलाई कशी करायची आहे, तर ते आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. हा आहे छत्तीस साईज कटोरी ब्लाऊजचा पॅटर्न. तर तो मी आधी अस्तरवरती ठेवून घेत आहे आणि त्याच्याने आपल्याने खडूने कॉपी करून घ्यायची आहे. आधी ते आपल्याला बॅक साईड मी आधीच कटिंग करून घेतलेली आहे आणि स्लीव्ज आपल्याला इथं कटोरी आणि कटोरीचा साईड बेल्ट हे फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने चिपकवून आणि कमीत कमी वेळेमध्ये कटोरी ब्लाऊजची शिलाई कशी करायची आहे ते बघायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला आधी अस्तरवर सर्व पॅटर्न हे कॉपी करून घ्यायचे आहेत आणि त्यांची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी तिघही पॅटर्न हे कॉपी करून घेतलेले आहेत. स्लीव्ज आपल्याला वेगळी कटिंग करायची आहे आणि बॅक साईडची मी आधीच कटिंग करून घेतलेली आहे. हे कॉपी केलेले पॅटर्न आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी तिघही पॅटर्न हे कटिंग करून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला हे पॅटर्न नंतर आपल्याला तयार केलेले पॅटर्न हे ब्लाऊज पीसवरती बरोबर समोरासमोर असे ठेवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी दोघंही वेगवेगळे करून समोरासमोर बरोबर ते आपल्याला ब्लाऊज पीसच्या वरच्या बाजूला ठेवायचे नाही, तर ते ब्लाऊज पीसच्या आतच्या बाजूला ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने कटोरी ठेवली तर ती दुसरीही तिच्याच दुसऱ्या बाजूला समोरासमोर अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. ब्लाऊज पीस हा डबल फोल्ड नाही तर तो सिंगल आहे. अशा पद्धतीने साईडचा बेल्ट आहे, कटोरीचा साईडचा बेल्ट, तोही आपल्याला अशा पद्धतीने उचलून आणि दुसऱ्या बाजूला समोरासमोर अशा पद्धतीने लगेच उलटा करून ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला अस्तर कसा उचलून असा आपण जसा ठेवलेला आहे त्या बाजूला आपल्याला असा उलटा करून त्या बाजूला आपल्याला फॅब्रिक ग्लू हा थोडा थोडा लावून घेत जायचा आहे आणि चिपकून देत जायचा आहे. आपण जसा उचललेला आहे तशाच पद्धतीने. आणि दुसरीही कटोरी मी अशाच खालची बाजू बरोबर वरती करून घेतली आणि असं डॉट डॉट करून आपल्याला डॉट डॉट करून आपल्याला सर्व बाजूला ठेवून घ्यायचे आहेत. आणि नंतर बरोबर आपल्याला ते मेन कपड्यावरती म्हणजेच ब्लाऊज पीसवरती अस्तर हा बरोबर चिपकून द्यायचा आहे. परंतु जेव्हा आपण ब्लाऊज पीसवरती समोरासमोर जसं भाग ठेवलेले असतात अस्तरचे, ते काढत असताना आपल्याला खालचीच बाजू बरोबर वरती करून घ्यायची आहे आणि मगच अस्तर आपण जसा उचललेला आहे त्याच्या उलट्या बाजूला आपल्याला fabric glue हा लावून घेत जायचा आहे आणि परत पहिल्या जागेवर आपण जसं आधी ॲडजस्ट केलेलं आहे त्या जागेवर आपल्याला बरोबर ठेवून द्यायचा आहे आणि चिपकवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्वही पॅटर्नवरती fabric glue चिपकवून आणि ते बरोबर हाताने छान प्रेस करून चिपकवून दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं एक्स्ट्रा भाग हा कटिंग करायची गरज नाही, तर आपल्याला आपण जसा अस्तर क परफेक्ट असं पॅटर्न ठेवून कापलेला आहे तशाच पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचा आहे. इथं आपल्याला शिलाई वगैरे काहीही करायची गरज राहत नाही आणि त्याच्यामुळे आपला वेळ वाचतो आणि कमी वेळेमध्ये आपली शिलाई पूर्ण होते. अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचा साईडचा बेल्ट आणि कटोरी अशा पद्धतीने fabric glue लावून आपल्याला चिपकवून द्यायचे आहेत आणि मग ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे कमीत कमी वेळेमध्ये. तरी अशा पद्धतीने ही कटोरी चिपकवलेली आहे आणि हा साईड साईड बेल्टही कटोरीचा साईड बेल्टही चिपकवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मी बाहीची कटिंगही करून घेतली आणि क्रॉसपट्टी सर्व मी रेडी करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता शिलाई करून घ्यायची आहे. बॅक साईड मी आधीच तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही दहा रुपयाचा किंवा थोड्या मोठ्या साईजचा fabric glue मागवून पॅटर्न असं चिपकवू शकता आणि कमीत कमी वेळेमध्ये शिलाई करू शकता. चला तर सुरुवात करूया छोट्याशा व्हिडिओला. क्रॉसपट्टी ही आपल्याला अस्तरच्या बाजू बरोबर पलटवून घ्यायची आहे आणि क्रॉसपट्टी ही आपल्याला शिलाई मारून जोडून घ्यायची आहे. सर्व बाजूंनी आपल्याला त्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बाहीही आपल्याला अशाच पद्धतीने एका बाजूला शिलाई मारून अस्तर पलटवून शिलाई करून घ्यायची आणि नंतर आपल्याला सर्व बाजूंनी शिलाई करून घ्यायची. क्रॉसपट्टी आणि बाही या दोघंही बाजूंना आपल्याला अशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर मी अशाच पद्धतीने तयार करून घेतले पॅटर्न आणि एक्स्ट्राच्या भागाची मी कटिंग करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी बाही आणि क्रॉसपट्टी ही तयार करून घेतलेली आहे. नंतर आपल्याला आता फ्रंट साईडची शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी गोल बाजू ही आयहुकच्या बाजूला मी पलटवून घेतलेली आहे. नंतर आपल्याला कटोरीचा डाट मोजून घ्यायचा आहे. साईज जास्त असल्यामुळे छत्तीस साईज असल्यामुळे हुबा टक्सचा पॉईंट द्यायचा आहे आपल्याला पावणे तीन इंचावर आणि खाली दीड इंचावर. आणि त्याच्यानंतर आपल्याला कटोरी ही तयार करून घ्यायची आहे. कटोरीलाही आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. छान अशा पद्धतीने कटोरीला पफ तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला साईडचा बेल्ट हा जोडून घ्यायचा आहे. बेल्ट जोडत असताना आपल्याला कोने बरोबर एकमेकाला जोडून घ्यायचे आहेत आणि कटोरीच्या गळ्याच्या बाजूकडून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. कटोरी आपल्याला दोघंही भाग अजिबात खेचायचे नाही, परंतु एक इंचाची कटोरी आपल्याला वाढीव असते ती इथंच आपल्याला हळूवार पद्धतीने हलक्या हलक्या हाताने तिथंच ॲडजस्ट करून घ्यायची आहे. पाव इंच थोडीफार खाली उरत असेल तर आपण तिला कटिंग करू शकतो, परंतु जास्तही अजिबात उरू द्यायची नाही. अशा पद्धतीने मी हलक्या हाताने कटोरी ही साईड बेल्टला जोडून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती डबल शिलाई ही करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी त्याच्यावर डबल शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला इथं क्रॉस पट्टी ही जोडून घ्यायची आहे. क्रॉस पट्टी ही वरच्या बाजूला बरोबर कोने बरोबर एकमेकांना सारखे करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर क्रॉस पट्टी ही आपल्याला हलक्या हलक्या हाताने अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. ही शिलाई झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरून डबल शिलाई ही करून घ्यायची आहे. डबल शिलाई करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी ही तिरकस अशी पट्टी कापून घेतलेली आहे. तिरकस पट्टी कापल्याने ती स्ट्रेचेबल असते आणि छान अशी बारीक पायपिंग तयार करायला अगदी सोपं जातं. अशा पद्धतीने मी दीड इंचाची पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि ती फोल्ड करून घेत आहे. आणि पाव इंच इतक्या अंतरावर थोडीशी पायपिंग आपल्याला ओढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी पाव इंच सोडत बरोबर शिलाई करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी पाव इंच इतकं अंतर सोडत शिलाई करून घेतलेली आहे आणि थोडंसं गोल भागावर एक दोन कट मारून घेतलेले आहेत. आणि नंतर आपल्याला ते जाड पायपिंग करायची असेल तर जाडही करू शकतो आणि बारीक पायपिंग करायची असेल तर आपण बारीकही करू शकतो. अशा पद्धतीने छान अशी पायपिंग आपल्याला तयार करून घ्यायची आहे. पायपिंगच्या अगदी कडेकडेने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. गोल भागावर आपल्याला हळूवारपणे शिलाई करायची आहे, म्हणजे गोल भाग हा चुकत नाही आणि अजिबात ओढायचं नाही. हलक्या हलक्या हाताने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने मी छान अशी बारीक पायपिंग ही तयार करून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा भाग मी कटिंग करून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसराही भाग हा रेडी करून घेतलेला आहे आणि दोघंही बाजूंना आय हुकच्या पट्ट्या मी जोडून घेतलेल्या आहेत. तर त्या आपल्याला सारख्या करून बघायच्या आहेत. तर एकदम छान अशा सारख्या आलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला बॅक साईडला हे पॅटर्न हे असं रेडी करून घ्यायचे आहेत. बरोबर सारखे आहेत किंवा नाही ते चेक करून घ्यायचे आहेत. जर एखादा भाग खालीवर असेल तर तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि आपल्याला शोल्डर हे जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला बरोबर शोल्डर हे दोघंही बाग बाजू बरोबर चेक करून घ्यायचे आहेत आणि शोल्डर हे जोडून घ्यायचं आहे. शोल्डर जोडत असताना गळ्याकडची बाजू एकदम सारखी यायला पाहिजे. त्याच्यानंतर मुंड्याकडच्या भागाला जर एक्स्ट्रा होत असेल तर ते आपल्याला कटिंग करू शकतो आपण. त्याच्यानंतर आपल्याला तिथं चेक करून घ्यायचं आहे. जर मुंड्याकडचा भाग मागे पुढे झालेला असेल तर तो एकदम सरळ रेषेत आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि सारखा करून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसऱ्याही बाजूचं शोल्डर हे जोडून घेतलेलं आहे आणि सारखं करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बा जोडून घ्यायची आहे. बाही जोडत असताना केव्हाही आपल्याला मध्ये सेंटरपासून जोडून घ्यायची आहे, तीही आपल्याला हलक्या हलक्या हाताने जोडत जायची आहे. अशा पद्धतीने आपण जर बाही जोडली तर बाही ही तिरकी तारकी अजिबात होत नाही आणि मध्ये सेंटरला बरोबर येत असते. त्याच्यानंतर इथंही आपल्याला डबल शिलाई ही करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अर्ध्यापासून दुसऱ्याही बाजूला आपल्याला तसंच अजिबात न खेचता हलक्या हाताने दुसऱ्याही बाजूला तशीच शिलाई करून घ्यायची आहे आणि तिथंही आपल्याला डबल शिलाई ही करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्याही बाजूची बाही ही मध्ये सेंटरपासून हलक्या हलक्या हाताने जोडून घेतलेली आहे. नंतर आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. फिटिंग करायच्या आधी आपल्याला एक सारखं असं पॅटर्न ठेवून घ्यायचे आहेत आणि साईडच्या बाजूला कडेला एक अर्धा इंच किंवा पाव इंच इतक्या अंतरावर एक शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोघंही बाजूंना आपल्याला दोघंही बाजूंना मी शिलाई करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला फिटिंगची मापही टाकून घ्यायची आहेत.
त्याच्यानंतर आपल्याला फिटिंगची जी मापं आपण ज्या ज्या साईजचा ब्लाऊज आपण शिवत असणार त्याची जी मापं असतील ती आपल्याला परफेक्ट अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहेत. तर माझा छत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊजचा पॅटर्न आहे, साडेपाच इंचा बाहीचा दंडघेर आहे, नऊ इंच छाती आहे आणि आठ इंचाचं कमर आहे, बत्तीस इंच कमर आहे. तर मी अशा पद्धतीने फिटिंगची मापं टाकून घेत आहे आणि पट्टीने आपल्याला ती सरळ रेषेत ओढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पट्टीने सरळ रेषी करून घ्यायची आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या बाजूला पाव इंच इतक्या अंतरावर एक दोन शिलाया एक्स्ट्रा टाकून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने मी दुसऱ्याही बाजूला मापही टाकून घेतलेली घेत आहे आणि अशाच पद्धतीने पाव इंचावर एक दोन एक्स्ट्राच्या शिलाया करून घेत आहे. अशा पद्धतीने फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने तुम्ही कमी वेळेमध्ये कटोरी ब्लाऊजची शिलाई करू शकता. म्हणजे आपला कमीत कमी वेळेमध्ये ब्लाऊज शिलाई करून पूर्ण होतो आणि आपला वेळ वाचतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला तरी लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. माझी शिलाईची पद्धती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून मला नक्की कळवा.